हाय नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी इथं जंगलामध्ये सातेरी मधमाशीचा मधपेटीमधील मध कशा प्रकारे काढतो काढतात तर ते आज तुम्हाला मी इथे दाखवणार आहे लाईव्ह व्हिडिओमधून. तर चला आपण बघूया ज्या आपण सर्वात जास्त आणि चांगला उत्तम प्रतीचा जो मध काढला जातो सातेरी मधमाशीचा, ज्या मधमाशांच्या मधाला सर्वात जास्त मागणी आणि सर्वात जास्त महागड्या किमतीमध्ये विकला जाणारा मध हा सेंद्रिय मध, तर तो कशा प्रकारे काढला जातो तर ते आज मी इथून व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आम्ही आमच्या घरातील मेंबर, माझे वडील, माझा भाऊ आणि हा माझा भाचा, इथे आम्ही सर्वजण आलेलो आहे. आणि तर चला आपण पाहूया कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ मध का काढता येईल मधपेटीतून. तर चला आपण आता इथे मधमाशीच्या मध पेट्या आहेत सर्व, तर थोड्या मधमाशींच्या पेट्यामधला मध काढलेला आहे आणि मी इथे तुम्हाला मधपेटीमधील मध पूर्ण ओपन करून त्याच्यामधला मध कशा प्रकारे काढला जातो तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर ही मधमाशीची मधपेटी आहे. तर ह्याच्यामध्ये मधमाशा, ह्याच्यामध्ये हा ब्रूड आहे आणि हे दोन सुपर आहेत. तर ह्या मधमाशा ह्या फक्त हे दोन सुपर आहेत, ह्याच्यामध्येच मध करतात. तर ह्याच्यामधलंच फक्त आता आपण मध काढून घ्यायचा आहे. तर चला पाहूया आपण कशा प्रकारे. इकडे
बन.
जवळ घे की इकडे. तर बघू शकता ह्या हा एक सुपर आहे आणि हा एक सुपर आहे. तर ह्या सुपरातील आणि ह्या सुपरातील फक्त आता आपण मध काढणार आहोत या दोन सुपरमधला. तर मी इथे तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे त्यामध्ये मधमाशांनी मध केलेला आहे आणि आपण कशा प्रकारे योग्य पद्धतीने काढणार आहोत मध. दिसतात ना व्यवस्थित? बघू शकता या मधमाशांनी या फ्रेममध्ये फुल मध सील केलेला आहे.
इकडे दाखव. तर इथे एक मधमाशीची मधमाशी इथे चावलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मधमाशी इथे चावते. तर ही ज्यावेळेस डंक मारते त्यावेळेस ह्या मधमाशीचा डंक आपल्या त्वचेमध्ये आतमध्ये गेला जातो. तुम्ही बघू शकता हा छोटासा जो डंक आहे, तर इथे मधमाशी एक चावलेली आहे. ते एक आणखीन एक मधमाशी चावलेली आहे, ते बघू शकता. चावल्यानंतर ही मधमाशी अशा प्रकारे आपल्याला डंक मारते, बघू शकता. तर इथे चावून गेलेली आहे मधमाशी.
काठी लावली.
तर हा एका सुपरमधला मध पूर्ण याच्यामध्ये सहा फ्रेममध्ये मध केला होता, तर त्याच्यामधलं मध काढून घेतलेला आहे आपण. आता हा हा एक सुपर आहे, तर ह्याच्यामधलाही फ्रेम आपण सर्व काढून घ्यायचे आहे. जवळून घे ना, दिसतंय का जवळ?
दिसतंय की.
नाही, फ्रेम घेऊन जा ना या. तर या मधमाशा इथे अशा प्रकारे झाडून आपल्याला या फ्रेम अशा इकडे ठेवायच्या आहेत, कारण ह्या फ्रेममधला आपल्याला फक्त मध काढून घ्यायचा आहे.
मी दिसतो. तर आता या फ्रेम आपण इकडे घेऊन जायचं आहे आणि याच्यामधला मध काढायचा आहे. माशा पण आहेत जास्त.
सरळ ठेव, बांधून नाही इकडे गेला ठेवायचं, सरळ ठेव. याला सरळच होता ना. नाही, पोळ्या टाकले बुडी बसू दे. ते गेला तिरका ठेवायला. फिरणी असं तरी चालेल.
आता या सगळ्या फ्रेम आपण इथे घेऊन इथे आलेलो आहोत.
इकडे
तर आता तुम्ही बघू शकता इथे आपण अशा या प्रकारे इथे मधाच्या फ्रेम आहेत तर इथे लावून ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना हा मध मधमाशाने शील केलेला आहे, त्यामुळे या शील केलेलं जे वरचं कवर आहे मेणाचं तर इथे आपण चाकूने अशा प्रकारे कापून घेतो. कापून घेतल्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता हा जो आहे तर हा मध काढण्याचा मशीन आहे. तर ह्या ह्यामध्ये सर्व फ्रेमच्या जे मध केलेलं आहे मध पोळ्यांमध्ये तर याच्यामधील वरतीचे जे सील आहे ते अशा प्रकारे चाकून पूर्ण कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कापून पूर्णपणे घेतले जाते, कारण ह्याच्या ज्या होलमध्ये जो मध भरलेला आहे तर तो फक्त आपल्याला ह्याच्यातून मध खाली इथे काढून घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या मध पोळ्या आहेत तर ह्या तशाच्या तशाच आपल्याला इथे पुन्हा मधपेटीमध्ये ठेवायचे आहे, त्यामुळे फक्त आपल्याला इथे मध काढून घ्यायचा आहे. तर ह्या मशीन आता इथे मध मधमाशाने जे मध फ्रेममध्ये केलेलं आहे तर ज्याच्यावरचं मेणाचं जे शिल आहे तर ते इथून अशा प्रकारे ते कापून पूर्ण फ्रेमचं घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या फ्रेम या मशीनमध्ये इथे अशा प्रकारे ते ठेवल्या जातात. तर आता या फ्रेममध्ये बघू शकता तुम्ही सर्व शील जे केलेलं आहे मेणाचं तर ते इथे पूर्ण असं कापून घेतलं जातं. त्यानंतर ह्या फ्रेम ह्याच्यामध्ये ह्या मशीनमध्ये सहा फ्रेम एका टायमामध्ये राहू शकतात. त्यानंतर हे मशीन इथे अशा प्रकारे फिरवल्याच्या नंतर ना तुम्ही बघू शकता हा जो मध आहे मध फ्रेम या पोळ्यांमधला तर तो एका साईडला फेकला जातो आणि खाली तळाला जमा केला जातो. त्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता एका साईडच्या ज्या मध आहे तर तो पूर्ण आता निघालेला आहे आणि आता दुसऱ्या साईडचा जो मध आहे तर तोही आपण काढून घेणार आहोत.
तर पुन्हा दुसऱ्या साईडनं अशा प्रकारे फिरवल्याच्या नंतर ना मशीन जो मध आहे एका साईडचा मध पोळ्यांमधला तर तो साईडला फेकला जातो आणि खाली तळाला पुन्हा जमा केला जातो. त्याच्यानंतर ना ह्या फ्रेम आता इमटी झालेल्या आहेत, तर याच्यामधला पूर्णपणे मध निघलेला आहे, बघू शकता. तर ह्या फ्रेम आहेत, तर ह्या पुन्हा आपण या मधपेटीमध्ये ठेवणार आहोत. सार्थक घे ना या माझ्याकडे. तर इकडे पण काही फ्रेम बाकी आहेत, तुम्ही बघू शकता मधाच्या. तर ह्या फ्रेममधला पण अशा प्रकारे शीलवरचं कापलं गे जा जाऊन ह्या फ्रेम याच्यामध्ये ठेवल्या जातात मशीनमध्ये. तर या आता एम्प्टी फ्रेम फ्रेम आहेत या मधाच्या फ्रेम, तर याच्यामधला मध पूर्ण काढून घेतलेला आहे. तर ह्या फ्रेम पुन्हा मधपेटीमध्ये जशा तशा इथे आपण ठेवायच्या आहेत. चल, तर इथे इथे सगळीकडे मधमाशा मध मधमाशीच्या मधपेट्या सगळीकडे जंगलात इथे ठेवलेल्या आहेत. तर ह्या मधपेटीचा मध आपण काढून घेतलेला आहे. तर येथे मधमाशा अशा प्रकारे इथे बाहेर आलेल्या आहेत. तर ह्या मधपेटीतील ज्या मधमाशीच्या फ्रेम आहेत तर ह्या इथे आपण पुन्हा जशा तशा इथे ठेवून घेणार आहोत, जेणेकरून ह्या मधमाशा ह्या फ्रेममध्ये पुन्हा मध जमा क करणार आहेत ह्या फ्रेममध्ये, आणि पुन्हा पूर्ण ह्या फ्रेममध्ये मध भरून ठेवतात ह्या मधमाशा. त्याच्यानंतर पुन्हा मध गेल्यानंतर ना ह्या मधपेटीतून मध काढला जातो. तर इथे आपण ह्या ज्या फ्रेम आहेत तर इथे पुन्हा जशा तशा इथे ठेवायच्या आहेत. जाईल अजून
दोन दोन.
तर याच्या ह्या फ्रे ह्या एका सुपरमध्ये आठ फ्रेम राहतात. तर या फ्रेममध्ये पुन्हा मधमाशा या मध करणार आहेत आणि मध केल्याच्या नंतर पुन्हा आपण अशाच प्रकारे ह्या फ्रेम मधपेटीतून काढून पुन्हा मध असा काढला जातो. तर या मधपेटीमध्ये अजून दोन फ्रेम आणि याच्यामध्ये सहा फ्रेम ठेवायच्या बाकी आहेत. तर त्याच्यामधला आता आपल्याला अजून थोडा मध काढून घ्यायचा आहे.
आता गाडी तिकडे नुसतं घेऊन येतो का? अजून एका पेटीत आहे की गाडी टाईम लागणार.
काढा की तुम्ही, मी गाडी घेऊन मी गाडी घेऊन
उघड ना तोपर्यंत
हे बघ, ही फिल्म अशी जर का नाही
मोडली ती.
आणि आहे ना.
घेऊन येतो.
त्या मागणं घेऊन येते. इथे कितीच बघ. मेनाला बाहेर तिथं फिरतेच झालं.
तर आता इथं आमचा पूर्ण मध मधपेट्यांचा संपूर्ण मधपेट्यांचा मध काढून घेतलेला आहे, बघू शकता.
मोठी पेटी तुम्ही उघडा. मी तुम्ही घालून.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? अशा प्रकारे मधमाशांचा मध काढला जातो आणि आपण इथे मध जो काढला तर तुम्ही बघू शकता हा ड्रम आपल्याला फुल येते. एवढ्या थोड्याच मधपेट्या आहेत तर यांचा मध आपल्याला एवढा भेटलेला आहे. तर हा मध आपण ह्याच्यामधून ह्याच्यामध्ये थोडं मेण आलेलं आहे. तर हे मेण जाळ्याने मध हा पुन्हा हे करून हे केला जातो. तर मित्रांनो, हा जो मध आहे तर सातेरी मधमाशीचा मध आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.